नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच अंशतः अनुदानित शिक्षकांचे वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आक्रोश आंदोलन हे सुरू होणार आहे. तर त्या संदर्भात पत्र देखील देण्यात आलेलं आहे. त्या पत्रामध्ये काय आहे ते आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, चला तर मित्रांनो, काय आहे बातमी जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित उच्च माध्यमिक शाळा कृती समिती कोल्हापूर विभाग यांच्याद्वारे हे पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे आणि हे पत्र जे आहे ते माननीय शिक्षण उपसंचालक कोल्हापूर विभाग कोल्हापूर येथे देण्यात आलेले आहे. आणि या पत्राचा जो विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा म्हणजेच आक्रोश आंदोलनाबाबत आणि अंशतः अनुदानित शाळांसंदर्भात हे आंदोलन होणार आहे. आणि यामध्ये संदर्भ देखील देण्यात आलेला आहे, चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे आंदोलन तसेच चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे त्याचे सुद्धा यामध्ये संदर्भ देण्यात आलेला आहे. या पत्रामध्ये राज्यातील अंशतः अनुदानित शाळेबाबत दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची तात्काळ अनुपालन व्हावे याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शासनाचे प्रतिनिधी या नात्याने आपल्या कार्यालयासमोर सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजपासून सहवाद्य आक्रोश आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाचे मूळ जे कारण आहे ते म्हणजेच अंशतः अनुदानित शिक्षकांना पुढील टप्पा हा देण्यात यावा यासाठी चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता, परंतु अजूनपर्यंत त्याच्यावर कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही किंवा समोरचा अनुदान टप्पा देण्यात आलेला नाही. तर त्यावर कार्यवाही करावी, शासनाचे लक्ष वेधण्यात यावे यासाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. यामध्ये सही करणार ही जी प्रत आहे ती माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर जिल्हा कोल्हापूर, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक कोल्हापूर जिल्हा कोल्हापूर, माननीय ठाणे अंमलदार लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे कोल्हापूर यांना देखील याची प्रत ही पोहोचण्यात आलेली आहे. तसेच पोलीस अधीक्षक विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांनासुद्धा हे पत्र देण्यात आलेले आहे, जेणेकरून आंदोलनात कोणतीही आपत्ता येऊ नये यासाठी या सगळ्या गोष्टी करण्यात आलेल्या आहे. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.